नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण नववधूने गृहप्रवेशावेळी घ्यावयाचे सुंदर असे तीस मराठी उखाणे बघणार आहोत. हे उखाणे लेटेस्ट आणि अतिशय सुंदर आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. पहिला उखाणा आहे, दत्तगुरूंच्या रूपात दिसतात मला ब्रह्मा विष्णू आणि महेश. दत्तगुरूंच्या रूपात दिसतात मला ब्रह्मा विष्णू आणि महेश, रावांचे नाव घेत करते गृहप्रवेश. दुसरा उखाणा आहे, लग्न झाले आता, लग्न झाले आता बहरू दे आमच्या संसाराची वेल, रावांचे नाव घेते, रावांचे नाव घेते वाजवून नव्या घराची बेल. तिसरा उखाणा आहे, चांदीच्या ताटात भरवला पुरणपोळीचा घास. चांदीच्या ताटात भरवला पुरणपोळीचा घास, रावांचे नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी खास. चौथा उखाणा आहे, श्री महालक्ष्मीच्या गळ्यात कोल्हापुरी ठुशी. श्री महालक्ष्मीच्या गळ्यात कोल्हापुरी ठुशी, रावांचे नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी. पाचवा उखाणा आहे, जमले सगळी नाती गोती, जमले सगळी नाती गोती आमच्या या नव्या घरात, रावांचे नाव घेते, रावांचे नाव घेते आनंदाच्या भरात. सहावा उखाणा आहे, नव्या घराच्या दारावर, नव्या घराच्या दारावर लावले आहे श्री गणेशाचे चित्र, रावांमुळे मिळाले मला, रावांमुळे मिळाले मला सौभाग्याचे पा मानपत्र. सातवा उखाणा आहे, माहेरी जपली मी नाती आणि गोती. माहेरी जपली मी नाती आणि गोती, रावांचे नाव घेत जोडते आता यात नवे मोती. आठवा उखाणा आहे, संसाररूपी दिव्यात, संसाररूपी दिव्यात लावली मी प्रेमरूपी वात, रावांचे नाव घेत करते, रावांचे नाव घेत करते सहजीवनाला सुरुवात. नववा उखाणा आहे, कुळस्वामिनीला स्मरून करते वंदन तुम्हा सर्वांना. कुळस्वामिनीला स्मरून करते वंदन तुम्हा सर्वांना, रावांचे नाव घेत मागते आशीर्वाद द्या आम्हाला.
दहावा उखाणा आहे, शुभ मुहूर्तावर लागले लग्न, शुभ मुहूर्तावर लागले लग्न, धूमधडाक्यात आली वरात, रावांचे नाव घेते, रावांचे नाव घेते, टाकत पहिले पाऊल घरात. अकरावा उखाणा आहे, त्यांना आवडते क्रिकेट, त्यांना आवडते क्रिकेट आणि मला आवडतो हॉकीचा खेळ, रावांचे नाव घेते, रावांचे नाव घेते, जवळ आली गृहप्रवेशाची वेळ. बारावा उखाणा आहे, जमले सर्व नातेवाईक लग्न लागले दारात, जमले सर्व नातेवाईक लग्न लागले दारात, रावांचे नाव घेते, मला आता येऊ द्या घरात. तेरावा उखाणा आहे, थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने, थोरा मोठ्यांच्या आशीर्वादाने लागले लग्न, मामाने केला आहेर, रावांसाठी मी सोडले माझे प्रेमाचे माहेर. चौदावा उखाणा आहे, सोन्याच्या कलशाखाली ठेवली चांदीची परात, सोन्याच्या कलशाखाली ठेवली चांदीची परात, रावांचे नाव घेत करते प्रवेश नव्या घरात. पंधरावा उखाणा आहे, उंबरठ्यावरील माप, उंबरठ्यावरील माप पायाच्या स्पर्शाने लवंडते, रावाचे नाव घेत गृहप्रवेश करते. सोळावा उखाणा आहे, रेशमी पैठणीवर शोभते कोल्हापुरी ठुशी, रेशमी पैठणीवर शोभते कोल्हापुरी ठुशी, रावांचे नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी. सतरावा उखाणा आहे, हंड्यावर ठेवले हंडे, हंड्यावर ठेवले हंडे, त्यावर ठेवली परात, रावांचे नाव घेते, रावांचे नाव घेते, करत प्रवेश नव्या घरात. अठरावा उखाणा आहे, रुखवतीत ठेवले होते खोबऱ्याचे काप, रुखवतीत ठेवले होते खोबऱ्याचे काप, रावांचे नाव घेते ओलांडून नव्या घराचे माप. एकोणीसावा उखाणा आहे, नव्या दिशा नव्या आशांसह, नव्या दिशा नव्या आशांसह करते नव्या घरी प्रदा पदार्पण, रावांसाठी करेन संपूर्ण जीवन अर्पण.
विसावा उखाणा आहे, चांदीच्या ताटात जिलेबीची रास, चांदीच्या ताटात जिलेबीची रास, गृहप्रवेशाच्या दिवशी रावांना भरवते मी प्रेमाचा घास. एकविसावा उखाणा आहे, लग्नानंतर आशीर्वादासाठी लग्नानंतर आशीर्वादासाठी थोरा मोठ्यांसमोर वाकले, रावांचे नाव घेत संसारात पाऊल टाकले. बावीसावा उखाणा आहे, सर्वांसमोर वाकून करते नमस्कार, जोडते दोन्ही हात. सर्वांसमोर वाकून करते नमस्कार, जोडते दोन्ही हात, रावांचे नाव घेते आता सोडा माझी वाट. तेविसावा उखाणा आहे, हिरव्या कंच शालूला जरीचा काठ, हिरव्या कंच शालूला जरीचा काठ, रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. चोवीसावा उखाणा आहे, उंबरठ्यावरचे माप लक्ष्मीच्या पायांनी ओलांडते, उंबरठ्यावरचे माप लक्ष्मीच्या पायांनी ओलांडते, रावाच्या जीवनात भाग्याने प्रवेश करते. पंचवीसावा उखाणा आहे, रुपेरी सागराची चंदेरी लाट, रुपेरी सागराची चंदेरी लाट, रावांचे नाव घेते सोडा माझी वाट. सव्वीसावा उखाणा आहे, ताजमहल बनवण्यासाठी कारागीर होते कुशल, ताजमहल बनवण्यासाठी कारागीर होते कुशल, रावांचे नाव घेत गृहप्रवेशासाठी स्पेशल. सत्ताविसावा उखाणा आहे, शंकराच्या पिंडीवर वाहल्या बेलफुलाच्या राशी, शंकराच्या पिंडीवर वाहल्या बेलफुलाच्या राशी, रावांचे नाव घेते गृहप्रवेशाच्या दिवशी. अठ्ठावीसावा उखाणा आहे, लग्नात आंदणात मिळाली चांदीची परात, लग्नात आंदणात मिळाली चांदीची परात, रावांचे नाव घेते येते नव्या घरात. एकोणतीसावा उखाणा आहे, मिरजेंची लेक झाली मिरजेंची लेक झाली माळ्यांची सून, रावांचे नाव घेते गृहप्रवेश करून. आणि शेवटचा म्हणजेच तिसावा उखाणा आहे, कोरेंच्या घरी कधी जाणार याची लागली होती चाहूल, कोरेंच्या घरी कधी जाणार याची लागली होती चाहूल, रावांचे नाव घेते टाकत नव्या घरी पाऊल. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हा उखाण्यांचा व्हिडिओ आवडला असेल तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.